मुंबई अहमदाबाद महामार्गावरील टकमक किल्ल्यावर अडकलेल्या पर्यटकाचा मांडवी पोलिसांनी स्थानिकांच्या मदतीने शोध घेतला व पर्यटकाला सुखरूप बाहेर काढले. मांडवी पोलिसांना डायल 112 या क्रमांकावर कॉल आला की टकमक किल्ल्यावर एक इसम अडकलेला असून तो सदर डोंगराळ भागामध्ये हरवला असून त्याला बाहेर येण्याबाबत रस्ता मिळत नाही. याप्रमाणे मिळालेल्या माहितीच्या आधारे मांडवी पोलीस स्टेशनचे बीट मार्शल विपुल ओवाळे व अविनाश जांभळकर यांनी तत्काळ टकमक किल्ला परिसरात स्थानिक व्यक्तीची मदत घेऊन 1 ते 1.5 तास सदर डोंगराळ भागामध्ये पर्यटकाचा शोध घेतला. मात्र सदर ठिकाणी मोबाईलच्या तांत्रिक अडचणीमुळे पोलीस व पर्यटक यांचा संपर्क झाला नाही व सदर परिसरामध्ये एक मोटरसायकल मिळून आली. त्यानंतर संध्याकाळी 5:30 ते 6 वाजताच्या सुमारास मांडवी पोलिसांनी स्थानिक सकवार गावचे पोलीस पाटील जयश्री पाटील व इतर 3 ते 4 स्थानिक माहितीगार व्यक्तींची मदत घेऊन सदर टकमक किल्ला व डोंगराळ भागामध्ये पर्यटकांचा शोध घेण्याचा प्रयत्न केला. सदर ठिकाणी पर्यटकांचे लोकेशन व डोंगराळ भाग यामध्ये त्यांना शोधण्यात अडचणी येत असताना सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास अंधार पडल्यानंतर सदर हरवलेला पर्यटक मोठ्या प्रयत्नांनी पोलिसांना मिळून आला. सदर वेळी पर्यटक द्रवीण गजर, वय 37, राहणार कांदिवली, मुंबई हे सदर ठिकाणी एकटेच ट्रॅकिंग करता आले होते व त्यांना नंतर परतीचा मार्ग न सापडल्याने ते सदर ठिकाणी हरवले असल्याचे समजून आले. सदरवेळी द्रवीण गजर हे अंधार पडल्यामुळे व बराच वेळ झाल्यामुळे खूप घाबरलेले असल्याचे पोलिसांना दिसून आले. त्यावेळी कर्तव्यावरील पोलीस कॉन्स्टेबल विपुल आवाळे व अविनाश जांभळकर यांनी त्यांना नागरिकांच्या मदतीने ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे आणून त्यांना नाश्ता पाणी केल्यानंतर सुखरूप सोडून देत असताना पोलिसांचे व स्थानिक नागरिकांचे त्यांनी खूप खूप आभार मानून समाधान व्यक्त केले. डायल 112वर आलेला आपत्कालीन कॉल तत्काल हाताळून कमीत कमी वेळामध्ये प्रतिसाद देण्याबाबत मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालयाचे माननीय पोलीस आयुक्त यांचे नियमित आदेश व मार्गदर्शन असल्याने आयुक्तालयातील सर्व पोलीस व अनुषंगाने तत्परतेने कारवाई करीत असतात.